एक किलो गहू आहेत, मी ती भिजवायला टाकत आहे. स्वच्छ पाण्याने ह्याला दोन वेळेस धुवून भिजू घालायचं आहे. त्याला भिजू घालायचं आहे गव्हाला. सकाळ संध्याकाळ पाणी ह्याचं काढून फ्रेश पाणी दुसरं चेंज करायचं आहे. चौथ्या दिवशी मी तुम्हाला परत दाखवते. त्यानंतर हे बघा भिजून असं झालेले आहेत गहू. याच्यावरचं असं काढून घ्यायचं आहे चाळणीनं. दोन वेळेस ह्याला धुवून घ्यायचं आहे स्वच्छ. याला धुवून मी आता चाळणीत काढून घेतलेला आहे. चार दिवस याला भिजवते वेळेस मी सकाळ संध्याकाळ ह्याचं पाणी चेंज केलेलं आहे. मिक्सरमधून आता ह्याला काढून घ्यायचं आहे, बारीक करून काढून घेतलेलं आहे. ते आता चाळणीतून गाळून घ्यायचं आहे. जोपर्यंत त्याचं सफेद पाणी निघत नाही तोपर्यंत ह्याला बार बार पाणी टाकून असं काढून घ्यायचं आहे. याचं चीक व्यवस्थित निघालं पाहिजे. असं पाणी टाकून व्यवस्थित त्याचं पूर्ण चीक काढून घ्यायचं आहे, असं पिळून पिळून प्रकारे निघालेला आहे आणि चीक काढून घेतलेला आहे. आता ही चीक एक वेळेस आणखीन चाळणीतून गाळून घ्यायचं आहे. बारीक रवा चाळायची चाळणी आहे, आता त्यामधून आपल्याला ही चीक गाळून घ्यायचं आहे. असं चाळणीतून गाळून घ्यायचं आहे. प्रकारे लालसर कोंडा निघतो, हे पण काढून टाकायचं आहे. आता ह्या चीक चीक आता ही चीक रात्रभर भिजू घालायचं आहे. रात्री चीक भिजवलेला आहे, आता पाणी वरती असं थांबलेलं आहे. आता हे पाणी आपल्याला गाळून काढायचं आहे. हे चीक निघालेलं आहे. आता हे चीक आहे किती आहे ते आपल्याला मोजून घ्यायचं आहे. चीक एवढं निघालेलं आहे, एवढंच आपल्याला आता पाणी घालायचं आहे यात. त्याच वाटीने तेवढंच पाणी मी जेवढं आपलं चीक आहे मी तेवढंच पाणी टाकत आहे. पाण्याला उकळी आलेली आहे, त्यामध्ये त्यामध्ये अर्धा चमच नमक टाकायचं आहे, एक चमच खारपापड टाकायचा आहे. हलवत हलवत ही चीक आपणाला त्यात टाकून घ्यायचं आहे.
अशा प्रकारे पीठ झालेलं आहे. आता ह्याची थोडीशी वाफ काढून घ्यायचं आहे पाच सात मिनिट कमी गॅसवरती. मिनिट वाफ देऊन झालेली आहे. आपलं पीठ रेडी आहे, शिजलेलं आहे व्यवस्थित. तर गॅस बंद करून घ्यायचा आहे. पाण्यामध्ये हात बुडवायचा, असा वल्ला करायचं आणि पीठ बघायचं, परफेक्ट झालेलं आहे. असं करून बघायचं, ते झालेलं आहे आपलं. असं परफेक्ट साशे घ्यायचं, त्यामध्ये असं भरून घ्यायचं आहे. गरम आहे. अशा प्रकारे आपणाला कुरवड्या करून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे सर्वच आपणाला कुरवड्या बनवून घ्यायच्या आहेत. गव्हाच्या कुरड्या सुकल्यानंतर अशा प्रकारे झालेल्या आहेत. आता मी तुम्हाला तळून पण दाखवते. कढईमध्ये तेल गरम केले आहे, तेलात सोडून घेत आहे. हे बघा किती पांढरे शुभ्र बनलेले आहेत. एक वेळेस असे नक्की करून पहा. आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.